Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घडत असलेले चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून गुन्हा घडलेल्या ठिकाणी जाऊन तपास करण्यास सुरुवात केली होती. कोल्हापूर शहर व परिसरात विशेषतः रात्रीच्या वेळी घडत असलेल्या घरफोड्यांबाबत गेल्या सहा महिन्यांपासून पेट्रोलिंग करत अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्याचं काम सुरू होते. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक शेषराव मोरे यांच्या पथकातील सागर माने, संजय कुंभार, महेश खोत, लखनसिंह पाटील, महेश पाटील, विजय इंगळे यांना सलीम शेख राहणार महाड, जिल्हा रायगड यानं त्याच्या साथीदारांसह मिळून घरफोडीचे गुन्हे केले असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. तसेच तो सध्या बेळगाव इथं वास्तव्यास असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्याचे वास्तव्य असणाऱ्या बेळगाव या ठिकाणी पाच दिवस वेषांतर करून त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. तेव्हा तो महाड, जिल्हा रायगड इथं गेल्याची माहिती मिळाली. तसेच तो बेळगावकडे त्याच्या दुचाकीवरून येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी दिनांक अकरा एप्रिल रोजी अंबाघाट शाहूवाडी या ठिकाणी सापळा रचून त्यास व त्याच्या साथीदारासह ताब्यात घेतले. त्याची नावं सलीम मोहम्मद शेख, वयवर्ष सदतीस, राहणार गंधारपाले, साहिलनगर, तालुका महाड, जिल्हा रायगड. जावेद मोहम्मद शेख, वयवर्ष तीस, राहणार गंधवारपाले, साहिलनगर, तालुका महाड, जिल्हा रायगड अशी असल्याचं सांगितलंय. त्याच्याकडे कोल्हापूर जिल्ह्यातील गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याला तेरा दिवस पोलीस कोठडी रिमांड दिला असून रिमांड दरम्यान तपास केला असता त्यानं त्याचा कोल्हापूर जिल्ह्यातील साथीदार सावत्र भाऊ तौफिक मोहम्मद शेख, वयवर्ष तीस, राहणार रुमाले मळा, आर के नगर, कोल्हापूर, मूळ राहणार संजय गांधीनगर, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यात बत्तीस घरफोडीचे गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून आतापर्यंत एकूण एकसष्ट तोळे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, चार किलो सातशे सत्याऐंशी ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, घरफोडी करण्यासाठी वापरलेली तीन वाहनं व हत्यारे असा एकूण सदुसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपींकडून कोल्हापूर, सांगली, सातारा येथील आणखी काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येणार असल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी व पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली आहे. यातील आरोपी हे एकमेकांचे नात्यानं सावत्र भाऊ आहेत. आरोपी सलीम शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खेड, दापोली, रोहा, माणगाव, पोलादपूर, गोरेगाव इत्यादी ठिकाणी मिळून बारा चोरीचे घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.